पोलीस उपविभागीय कार्यालय कराड यांच्यामार्फत सालाबादप्रमाणे क्रिकेट मॅचचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आठ टीमने सहभाग घेतला होता. त्यामध्ये उंब्रज पोलीस स्टेशनने प्रथम क्रमांक मिळवून कराड उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अमोल ठाकूर यांनी उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, उपपोलीस निरीक्षक सागर खबाले, पी सी निलेश पवार, श्रीधर माने व इतर टीमचे ट्रॉफी देऊन सन्मान करून त्यांना शुभेच्छा व अभिनंदन केले आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.